नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शेवग्या शेंगांची भाजी बनवणार आहे. तर शेंगा शेंगामध्ये प्रामुख्याने दोन प्रकार असतात. तर एक शेवगा असतो तो बारीक असतो आणि एक शेवग्याच्या शेंगा असतात त्या थोड्या मोठ्या असतात. तर यांना माव्या शेंगा असंही बोलले जाते. तर याच्या आपण चार भाग बनवायचे आहेत. तर हे आपण आपण साफ केलेले आहेत असे काढून असं आपण ह्या साफ करून घ्यायचे आहे पूर्ण. असं केलेले आहे सगळं. तर याचे आपण असे उभ्या फाकी करून घेतलेले आहेत. या शेवग्याच्या शेंगा थोड्याशा मोठ्या असतात, यामध्ये बिया कमी असतात आणि याचे गर जास्त असतो. तर ह्याला आपण असे सेंटरला चिरून घ्यायचं आहे. हे असे सर्व चिरून घ्यायच्या. असे याचे चार भाग करायचे आहेत. या शेंगांची साईज थोडी मोठी असते. हे पहा, अशा आपण सर्व शेंगा करून घ्यायच्या आहेत. या शेंगा आता थंडीच्या दिवसामध्ये येतात. आता शेवग्या शेंगा भरून आपण बनवायचे आहेत. तर यासाठी आपण मसाला तयार करूया. यामध्ये सर्वात प्रथम आपण कांदा भाजून घेऊ. आता यामध्ये आपण तेल ओतू. आता आपण कांदा भाजून घेतलेला आहे. आपण प्लेटीमध्ये काढून घेऊ त्याला. आता यामध्ये खोबरं टाकू. चार ते पाच लसूण पाकळ्या, खडे मसाले टाकू, तीळ घालू, जिरे घालू. आता आपण हे सर्व गरम मसाले थंड करायचे आहेत आणि थंड करूनच मिक्स. आपण आता हे मसाले थंड करूया. थंड करून आपण घालायचे आहेत यामध्ये.
आता हे भाजलेला कांदा, खोबरं, नाही कोथिंबीर, सॉरी कोथ ही कोथिंबीर घातलेली आहे, आल्याचा एक तुकडा, एक वाट एक चमचा लाल तिखट. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊ. आता या शेंगामध्ये आपण हा मसाला आता आपण हा मसाला करून घेतलेला आहे. हा मसाला आपण आता या शेंगामध्ये भरायचा आहे. थोडासा आपला मसाला मी थोडं पाणी घातल्यामुळे थोडंसं पातळ झालेलं आहे. पातळ नाही करायचा, थोडा सुका करायचा आहे, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित भरता येतो. शेंगा भरून घेत अशा आपण सर्व शेंगा भरून घेतलेल्या आहेत आणि हा थोडा मसाला आपण ठेवलेला आहे. यामध्ये आपण अशा शेंगा सोडू.
तेलामध्ये सर्व शेंगा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये उरलेला मसाला ओतून चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. मग हळद घालायची आहे. आता यामध्ये पाणी ओतून शेंगा पंधरा ते वीस मिनिटं शिजू द्यायच्या आहेत. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.